नमस्कार, मी अश्विनी, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, ते तुम्ही शेवटपर्यंत पहा. हा आहे फोर टक्स ब्लाऊज 36 साईजचा, ज्याचा आपण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्याच्यासाठी आज आपण पाहणार आहोत बोटनेक ब्लाऊजचं पाठीमागचं कटिंग. हे आहे आपल्या कस्टमरचं पाठीमागचं आधीचं माप, जे की त्यांना मी असं सजेशन केलं की म्हणजे त्या ब्लाऊजवरती डिझाईनचं वर्क आहे आणि ते पूर्ण वाया जाणार आहे आपण डीप जर गळा घेतला तर. मग मी असं ठरवलं की बोटनेक ब्लाऊज त्यांचं तयार करायचं. मग पाठीमागचा हा कापड आपण साईडला ठेवून द्यायचा आणि दुसरा जो कापड आहे त्यांनी आपल्याला दिला होता त्याच्यामध्ये आपण बोटनेक ब्लाऊज तयार करणार आहोत. कारण की आपण जर डीप नेक कटिंग केला असेल तर पूर्ण त्यांचा जो ब्लाऊज आहे तो डिझाईन पूर्ण खराब झाला असतं. त्यामुळे अशा पद्धतीने आपण बोटनेक ब्लाऊज करत आहोत. हा कापड पण त्यांनीच दिलेला आहे. आपली फक्त मेहनत कटिंग करायची पाठीमागच्या भागाची तेवढीच वाया गेलेली आहे, बाकी काही नाही. कस्टमरसाठी असं कधी करावं लागतं. तर आपण 15 इंच उंची घेतलेली आहे. या ठिकाणी अशी थोडीशी चूक झालेली आहे की मी कॅमेरा बंद केला आणि शूटिंग केलं. तर पाहू शकता 15 इंच उंची, 6 इंच मोंढा या ठिकाणी आपण घेतलेला आहे आणि पाठीमागचा गळा आपण 4 इंच लांब आणि 4 इंच रुंद घेतलेला आहे. पूर्ण रुंदी टाकून घेतलेली आहे. आता मोंढ्याला आकार द्यायचा आहे. 1.5 इंचावर पाठीमागच्या मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हा जो ड्रॉप दिसत आहे चौकोनी तो 4 इंच लांब आणि 4 इंच रुंद आहे. मोंढा आहे 6 इंचाचा. कॅमेरा बंद झाला माझ्यामुळे, त्यामुळे थोडंसं मिस्टेक झालं, तर प्लीज तुम्ही समजून घ्या. अशा पद्धतीने आपण गोलाकार या ड्रॉपला दिलेला आहे. 4 इंच लांब आणि 4 इंच रुंद बंद गळ्याचा ब्लाऊज आपण हा शिवत आहे बोटनेक. समोरचा गळा डीप आहे. फक्त हे मार्किंग करताना कॅमेरा आपोआप बंद झाला, त्यामुळे ते मी शूटिंग करू शकले नाही, तर समजून घ्या प्लीज आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता खालच्या साईडने पूर्ण रुंदी टाकून मार्किंग करून घ्यायची आणि कटिंग करून घ्यायचं. 4 इंच लांबी आणि 4 इंच रुंदी मी परत परत सांगत आहे, कारण ते शूटिंगमध्ये मार्किंग करताना आलंच नाही. आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. 4 इंच लांब आणि 4 इंच रुंद करून त्याच्यामध्ये आपण गोलाकार दिलेला आहे आणि तो कटिंग करत आहोत.
अशा पद्धतीने अगदी सोपी पद्धत आहे बोटनेक ब्लाऊजची. तुमच्या जर कस्टमरचं असं डिझाईनचं जर कापड आलं कधी तर तुम्ही अशा पद्धतीने कस्टमरला सजेस्ट करू शकता की डिझाईन त्यांची वाया जाऊ नये, पुरेपूर ब्लाऊज पिसाचा आपल्याला डिझाईनचा फायदा घेता येईल. आता आपण हे पूर्ण पाठीमागचा भाग कटिंग करून घ्यायचा, नंतर पीस कटिंग पण मी दाखवणार आहे. 1.5 इंचाचा आपण मोंढा घेतलेला आहे पाठीमागचा, तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. परत एकदा सांगते, 4 इंच लांब आणि 4 इंच रुंद अशा पद्धतीने आपण पाठीमागचा गळा घेतलेला आहे. 15 इंच उंची, 15 इंच उंची घेतलेली आहे. 15 इंच उंची आहे, 4 इंच गळा रुंदी आहे आणि 4 इंचच गळ्याची लांबी पण आहे. 36 साईजचा ब्लाऊज आहे. समोरचा 4 टक्स डीप नेक आहे, पाहू शकता. 9.5 इंच उंची आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिन, 9 इंच रुंदी आणि 2 इंच शिलाई मार्जिन, सॉरी. तर आता आपण ब्लाऊज पीस पाहूया. हा ब्लाऊज पीस आहे ज्याला मी प्रेस करून घेतलेला आहे. अशा पद्धतीची आपल्या कस्टमरच्या ब्लाऊजची ही डिझाईन आहे. डीप नेक केला असता पाठीमागचा तर पूर्ण ही डिझाईन आपली वाया गेली असती, त्यामुळे अशा पद्धतीने डोकं लावलेलं आहे. धागे वगैरे कट करून घ्यायचे आणि ह्या ब्लाऊजला मधोमध फोल्ड करून घ्यायचं गळ्याच्या मध्ये आणि आपला पाठीमागचा जो भाग आहे ते याच्यावरती ठेवायचा. अगदी तंतोतंत ब्लाऊज पीस आहे हा, उंचीला थोडासुद्धा जास्त नाहीये आणि गळा पण खूप छोटा आलेला आहे, त्यामुळे आपण बोटनेकचा पर्याय ह्यासाठी काढलेला आहे. त्यांचा पाठीमागचा जो आपण कट केलेला गोलाकाराचा भाग आहे तो आपण त्यांचा जर पिवळा ब्लाऊज कधी आला तर त्याच्यासाठी वापरूया, तो पण वाया जाणार नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित डिझाईनवरती आपल्याला हा पाठीमागचा कट केलेला पॅटर्न ठेवायचा आणि व्यवस्थित पिसाची कटिंग करून घ्यायची.
गळ्याच्या साईडने अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून कटिंग करून घ्यायची. शोल्डरच्या साईडला मार्जिन सोडायला कापड नाही आहे, त्यामुळे काही हरकत नाही. खूप सोपी पद्धत आहे ही. परत एकदा सांगते, 36 साईजचा फोर टक्स ब्लाऊज, समोरचा गळा डीप आहे आणि पाठीमागचा बोटनेक आहे. गळ्याची उंची 4 इंच आणि रुंदी पण 4च इंच आपण घेतलेली आहे आणि गोलाकार देऊन कटिंग केलेलं आहे. अशा पद्धतीने आता आपण ब्लाऊज पीस कटिंग करून घेऊया. ह्या जी साईडची डिझाईन दिसते ती आपण बाहीसाठी वापरणार आहोत. अशा पद्धतीने जर कधी कस्टमरचा डिझाईनचा ब्लाऊज आला तर तुम्ही व्यवस्थित डोक्याचा वापर करून कटिंग करत जा. पाहू शकता, अशा पद्धतीने ही आपली पूर्ण जी डिझाईन आहे ती कामाला येणार आहे. अश्विनी फॅशनवर नवीन असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला प्लीज कमेंट करून सांगा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल. बोटनेक ब्लाऊज, समोरचा गळा डीप आहे, फोर टक्सचा ब्लाऊज आहे. पाठीमागच्या गळ्याची रुंदी 4 इंच आणि लांबी 4 इंच आपण घेतलेली आहे. तर मग भेटू आता पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये उद्या. तोपर्यंत धन्यवाद. Ashwini fashion YouTube चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हे आहेत आपले समोरचे भाग, ज्याचा डीप नेक आहे आणि समोर फोर टक्स आहे. तर उद्या भेटू. धन्यवाद.